सप्रेम नमस्कार. आपणास कळवण्यात अत्यंत आनंद होतो की आमची परमपूज्य आई श्रीमती अंजनी बाळासाहेब घोडके यांचा सहस्रचंद्र दर्शन सोहळा व त्र्याऐंशीवा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा गुरुवार दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता आयोजित केला आहे. तरी ह्या कार्यक्रमास उपस्थित राहून आम्हाला उपकृत करावे ही नम्र विनंती. कार्यक्रम सकाळी सात ते दहा होम हवन व धार्मिक विधी. सकाळी दहा वाजता हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोक यांचे हरिकीर्तन. दुपारी बारा नंतर स्नेहभोजन. कार्यक्रमाचे स्थळ घोडके बंधू शेती, पिंपळझाप, बेल्हेकळस रोड, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. कार्यक्रमाचे निमंत्रक सौ संध्या सूर्यकांत काने पाटील, श्री जयवंत बाळासाहेब घोडके, श्री शामराव बाळासाहेब घोडके, श्री विजय बाळासाहेब घोडके, कुमार अभिषेक संजय घोडके व समस्त घोडके व काळे परिवार.